हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत थापटवडी. तर चला पाहूया काय काय घेतलं. तर इथं सर्वप्रथम मी बेसन बनवण्यासाठी इथं हिरवी मिरची, लसूण, जिरं, मीठ, हळद बारीक करून घेतले. आता इथे मी रस्सा बनवण्यासाठी कोथिंबीर, लसूण, आलं, 2 हिरव्या मिरच्या, इथे लाल तिखट, धना जिरा पावडर आणि खोबरं, कांदा हे रश्श्यासाठी हे भाजून वाटून घेणार आहे आपण. तर इथे मी कढई तापत ठेवले. आता इथे आपण एक 1.5 पळी तेल टाकून घेऊ. आणि इथे आपण बेसन पीठ घेतलं. तर इथे तेल तापले, आता मी मिरची टाकून घेते. आणि मिरची छान अशी तेलात फ्राय करून घ्यायची. तर इथे आपली छान अशी मिरची तेलात फ्राय झालेली आहे आणि आता आपण याच्यात पाणी टाकून घेऊ आणि आपल्याला किती बनवायचं तेवढं पाणी टाकायचं. तर मी दोघांसाठीच बनवणार आहे, तर मी 1 ग्लास पाणी टाकून, तर बघा मी अंदाजेच टाकते, 1 ग्लास नाही. तर इथे मी थोडंसंच बनवणार आहे. तर आता आपण ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि मग याचं बेसन पीठ हाटून घ्यायचं. आता बघा इथे छान असे आपल्या पाण्याला उकळी आली आणि आता आपण थोडं थोडं करून असं चिमटीने बेसन पीठ असं आणि लाटण्याने असं आपण घोटून घेऊ किंवा हलवून घेऊ. आणि गुठळी होऊ द्यायची नाही, नाहीतर आपली थापटवडी थापताना तुटते. छान असं <clears throat> बेसन हटून घ्यायचं, एकही गुठळी होता कामा नये. थोडा गॅस स्लो करते आणि हलवत राहायचं हे. आम्ही थापटवडी बोलतो, कोणी पाटवडी बोलतं, प्रत्येक भागात वेगवेगळ्या नावं आहेत. तर बघा असं छान असं मी बेसन एकही विठळी न होऊ देता हटून घेतलं. आता याला आपल्याला शिजायला पाहिजे म्हणून एवढं पातळ मी ठेवलेलं आहे. तर आता याला आपण शिजून घेऊ, झाकण ठेवून.
हे बघा, आता याला आपण शिजवून घेऊ, झाकण ठेवून देऊ याच्यावर. आता शिजवून घेऊ 10-15 मिनटं. बेसन शिजायला काही वेळ लागत नाही. तर बघा, छान असं बेसन आपलं शिजलेलं आहे. तरी पण मी अजून याला 5 मिनटं शिजवून घेणार आहे. अजून थोडंसं मला शिजवायचं आहे, कारण ते ताटाला चिपकलं नाही पाहिजे. तर आपण परत झाकण ठेवून 5 मिनटं अजून शिजवून घेऊ. बघा, आता आपलं बेसन बघू आपण शिजले का. तोपर्यंत मी मसाला दुसऱ्या गॅसवर तळून घेतला आणि आता हे वाटण करून आपण रस्सा बनवू नंतर. आता आपण बघू बेसन शिजले का. तर आपलं बेसन छान शिजलेलं आहे. आता आपण ताटाला तेल लावून घेऊ. इथे हे ताट घेतले मी, याला तेल लावून घेते. आता बघा, तेल लावून घेऊ आपण. छान असं हाताने पसरून घेते मी ताटाला. आता याच्यावरती आपल्याला बेसन काढून घ्यायचं आहे. आता मी हे गॅस चालूच ठेवते, कारण त्यात आपल्याला त्या कढईत पाणी टाकून पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर मी आता हे बेसन असं ताटात ओतून घेते. आता याला खूप चिटकलेलं आहे, त्यामुळे मला आता हे खरडून घ्यायला लागेल. तर मी हे खरडून घेते. आता बघा, हे असं आपण गरम गरम पसरवून घेऊ ताटाला. हात भाजते म्हणून मी आता कलथेने थोडंसं मला वाटतं पातळ झालेलं आहे, पण हरकत नाही, ते सुकल्यावर होईल. तर मी असंच कलथ्याने पसरून घेते, थोडं हाताने दाबणार आहे मी त्याला. तर बघा, छान असं मी पसरवलं. तर याला मी थोडं पाणी घेऊन हाताने असं प्रेस करून घेते.
तर बघा, इथं मी ग्लासात पाणी घेतलं आणि आता असं हे ताटाला असं पाणी घेऊन घेऊन हाताला पाणी घ्यायचं आणि असं पूर्ण ताटावरती पसरून घ्यायचं. आता बघा, याच्यात मी एक ग्लासाच्या थोडे जास्त पाणी टाकलं आणि ते काय खरडून निघाना, चिपकले, म्हणून मी आता पाणी गरम करायला ठेवलं. आता आपण याच्यावरती ताटावरती जे थापटवडी थापून घेतलेली आहे त्याच्यावर आता आपण थोडीशी तीळ आणि कोथिंबीर टाकून घेऊ. तर बघा, मी आता तीळ टाकते छान असं भरपूर. कोणी खोबरं टाकतं पण मी तीळ टाकते. आणि आता हे असं दाबून घ्यायचं म्हणजे ते तीळ लागतात त्याला. आणि आता आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया बघा. तर मी अशी बघू शकता कोथिंबीर पण टाकले मी. आता आपण याला असं दाबून घेऊ, प्रेस करून घेऊ आणि हे असं 10 मिनिटासाठी सोडून देऊ आपण. तोपर्यंत आपला आपण सार रस्सा बनवून घेऊ, कारण याला सुकून देऊ आणि मग आपण याच्या वड्या पाडू. तर बघा, आता आपण ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत हे पूर्ण सगळं याचं कढईचं बेसन निघेपर्यंत पाणी आपण गरम करून घेऊ आणि तोपर्यंत आपण मसाला बारीक करून घेऊ. आता बघा, पूर्ण माझं कढईचं निघालेलं आहे आणि मी पाणी ओतून घेते. आणि आता आपण कढई परत तापत ठेवू आणि ह्याच्यामध्ये फास्ट करू गॅस. दिसतंय का तुम्हाला मला नक्की सांगा, कारण माझ्या इथं जागा नाही आहे, लाईट वेगळ्या दिशेला आहे, किचन वरती अंधार पडतो बनवताना. आता आपली कढई तापली आहे. मी आता 2 पळी तेल टाकून घेते. बघा, एवढे 2 पळी तेल टाकलं आहे. मला काही जास्त तेलकट आवडत नाही म्हणून कमी टाकलं, नाही तर तरी येण्यासाठी अजून थोडं टाकलं तरी चालतंय, पण तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. आता हे तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये थोडंसं राई जिरं टाकू.
आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये थोडंसं राई, थोडंसं जिरं, तर आता राई जिरं तडतडलाय, आता कढीपत्ता टाकू. आता मी इथे थोडंसं खोबरं आणि लसूण ठेचून घेतला होता, तो टाकून घेऊ. आणि तुम्ही याला माझी आई डाळ आणि हे तांदूळ जास्त बनवायचं म्हटलं तर घट्ट बनवण्यासाठी ते वाटून घालायचे, पण आता मला दोघांसाठी बनवायचं आहे आणि आम्हाला दोघांना पण काही जास्त भाजी लागत नाही, म्हणून मी काही घातलं नाही. मी फक्त कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि मसाले, कोथिंबीर. तर आता आपण हे छान असं ब्राऊन कलर करून घेऊया खोबऱ्याचा, लसणाचा. तर छान असं आपलं फ्राय झालंय, ब्राऊन कलर आलेला आहे. थोडी हळद फोडणीला टाकते मी, थोडी मी मसाल्यामध्ये वाटलेली आहे तरी पण मी थोडी टाकलेली आहे. आणि थोडंसं लाल तिखट, म्हणजे मी वाटणामध्ये लाल तिखट नाही टाकलं, बाकीचं सगळं टाकलेलं आहे. तर एक चमचा आणि अजून थोडंसं टाकते, कारण मी 2 हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. आणि आता आपण हे वाटण केलेलं टाकून घेऊ. आता ह्या भांड्यामध्ये आपण तेच ओतून घेतलेलं पाणी पण थोडंसं टाकून घेऊ, म्हणजे मसाला आपला पूर्ण निघेल. आणि आता हे आपण छान असं 5 मिनिटं तेलामध्ये फ्राय करून घेऊ. छान असं 5 मिनिटं आपण फ्राय करून घेऊ. बघा जवळून दाखवते, छान असा मसाला, तेल सुटले. आता आपण याच्यात ते बेसन, जे बेसनाचं पाणी होतं गरम, ते टाकून घेऊ.
आणि आता याला आपण छान असं 5 मिनटं ते 10 मिनटं उकळून देऊ आणि याच्यावरून नंतर कोथिंबीर टाकू. आणि मग त्या वड्या कापलेल्या आपण याच्यात टाकून खाऊ शकतो किंवा अशाच खाऊ शकतो. तर मी तुम्हाला कापताना दाखवेल आणि नंतरला तुम्हाला डिश सर्व करताना नक्की दाखवेल. तर आता इथे उकळी आलेली आहे, पण तरी आपण शिजवून घेणार 5 मिनटं. तर शिजायला त्याच्यामध्ये काय आहे नाही, पण मसाला छान असा शिजला पाहिजे. आणि ह्या स्टेपला आपण टाकणार आहोत मीठ. तर बघू शकता मी 1 चमचा छोटा आहे, तर अजून थोडंसं टाकते. लागलं तर नंतर आपण टाकून खाऊ शकतो, पण खारट झाल्यावरती खाऊ शकत नाही, म्हणून मी आधीच कमी टाकते. आणि इथं बघा, आता बघू शकता उकळी आलेली आहे आणि मी आता इथे गॅस बारीक करणार आहे आणि मंद आचेवरती अजून 5 मिनटं उकळी काढून घेणार आहे. आणि पूर्ण गॅस बंद केल्यानंतर मी याच्यावरती कोथिंबीर टाकणार आहे. तर रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण वड्या कापून घेऊ. चला तर आता आपण वड्या कापून घेऊ. तर अशा आपण जशी शंकरपाळी कापतो किंवा कापण्या कापतो तशा पद्धतीने अशा वड्या कापून घ्यायच्या. तर बघू शकता अशा छान आपण वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर आता जे हे साईडचं असतं कापलेलं, हे आपण सारामध्ये किंवा रश्श्यामध्ये सोडून घेऊ. आता बघू शकता छान अशा आपल्या वड्या, थापटवड्या कापून रेडी आहेत आणि इथे आपला सारही उकळलेला आहे. तर मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते वडी आणि रस्सा.
तर इथे बघा, मी छान असा भातही बनवून घेतलेला आहे आणि चपाती बनवायची बाकी आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे. तर तुम्ही हे रस्सावडी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. तर चला, मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आता आपण रस्सा पण आपला उकळायला गॅस बंद करून घेऊ आणि याच्यावरती आपण कापून ठेवलेली कोथिंबीर घालून घेऊ. तर मी कोथिंबीर घालून घेतली. छान असं आता आपण सर्व करून घेऊ. बघा, छान असा घट्ट असा रस्सा आपला तयार आहे. बघा, बघू शकता. तर छान अशी आपली थापटवडीचा रस्सा आणि थापटवडी रेडी आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.